नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओतील कमेंटमध्ये नेहमी काही जणांचा एक प्रश्न असतो, तो म्हणजे कागदपत्र पडताळणी कधी होईल किंवा कोणत्या दिवशी होईल याची माहिती द्या. तर आज याचे उत्तर अगदी अचूक व पुराव्यानिशी देणार आहोत. तसेच ही माहिती इतर चॅनलवर तुम्हाला क्वचित स्वरूपात पाहिलेली असेल, त्यामुळे ही माहिती आज आपण आपल्या या व्हिडिओत देणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, हे उत्तर जर नवीन प्रेक्षकांना योग्य वाटलं तरच लाईक करा व पुढील माहितीसाठी सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजपर्यंत नवीन आलेल्या सर्व अपडेट पाहणार आहोत. तर याची सुरुवात आपण पालघर जिल्हा परिषदेतील स्थापत्य विभागातील कनिष्ठ अभियंता तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यातील नवीन उमेदवारांची कागदपत्र पडताळणीबाबत एक परिपत्रक इश्यू झालेला आहे. तर यापुढील माहिती ही पुणे जिल्ह्यातील रिंगमॅन या पदाची अंतिम निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. तसेच यापुढील रत्नागिरी जिल्हा परिषदेत औषध निर्माण अधिकारी या पदासाठी नियुक्ती आदेश जाहीर झालेला आहे. तसेच मित्रांनो, या रत्नागिरी जिल्ह्यातील ग्रामसेवक या पदाचा निकाल येत्या आठ दिवसात लागेल अशी माहिती प्राप्त झालेली आहे. तसेच आरोग्यसेवक पुरुष यांचा निकाल पेसा क्षेत्रातील निकालाबरोबर लागण्याची दाट शक्यता आहे. तसेच यापुढील माहिती ही सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेतील पुढील पदांपैकी औषध निर्माण अधिकारी, बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंता तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक व लेखा विभागातील कनिष्ठ सहाय्यक आणि पशुधन पर्यवेक्षक यावरील पाच पदाची तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. तसेच यापुढील अंतिम निवड यादीमध्ये पुढील पदापैकी पशुधन पर्यवेक्षक, लेखा विभागातील कनिष्ठ सहाय्यक, कृषी विभागातील विस्तार अधिकारी, आरोग्य पर्यवेक्षक, कनिष्ठ लेखा अधिकारी, विद्युत विभागातील कनिष्ठ अभियंता, लिपिक विभागातील वरिष्ठ सहाय्यक तसेच लेखा विभागातील वरिष्ठ सहाय्यक व अंगणवाडी पर्यवेक्षक आणि तारतंत्री या एकूण वरील दहा पदाची अंतिम निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. त्यामुळे ही जिल्हा परिषद पुढील निकालासाठी सज्ज झालेली आहे व कदाचित नियुक्ती यादी सर्वांना एकाच वेळेस मिळेल अशी शक्यता दिसते. तर यापुढील माहिती ही सातारा जिल्हा परिषदेतील कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टचा निकाल जाहीर झालेला आहे. तसेच आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची कंबाईन मेरिट लिस्टचा निकाल जाहीर झालेला आहे. तर यापुढील अपडेट ही हिंगोली जिल्हा परिषद येथील औषध निर्माण अधिकारी या पदाची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. तसेच आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची कंबाईन मेरिट लिस्टचा निकाल जाहीर झालेला आहे. तर यापुढील माहिती परभणी जिल्हा परिषदेमध्ये आज आरोग्यसेवक महिला या पदाचे मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक कागदपत्राच्या दोन प्रतीसह आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद सभागृह दुसरा मजला परभणी येथे आज डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. यासाठी न चुकता उपस्थित सर्वांनी राहायचं आहे. मित्रांनो, ही माहिती वेबसाईटला प्रकाशित झालेली नाहीये तरी आपल्या प्रेक्षकांनी ही माहिती आपल्याला पाठवली आहे. तसेच यापुढील माहिती ही बीड जिल्हा परिषदेतील कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टचा निकाल लागलेला आहे. मित्रांनो, आपण तो डाउनलोड करू तक शकता.
तसेच यापुढील अपडेट ही माहिती ही नंदुरबार जिल्हा परिषद येथील औषध निर्माण अधिकारी या पदाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. मित्रांनो, या ठिकाणची बऱ्याच जणांना P D F file download करण्यास अडचण येत आहे अशी माहिती मिळालेली आहे. तर यापुढील माहिती आपण वर्धा जिल्हा परिषदेतील कंत्राटी ग्रामसेवक या संवर्गाची कंबाईन मेरिट लिस्टचा निकाल लागलेला आहे. यापुढील अपडेट ही नागपूर जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध झालेली आहे. तसेच यानंतर आपण भंडारा जिल्हा परिषदेतील स्थापत्य विभागातील कनिष्ठ अभियंता तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, अंगणवाडी पर्यवेक्षिका व औषध निर्माण अधिकारी यावरील चार पदाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. यापुढील अपडेट ही गोंदिया जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन न करता तात्पुरती निवड यादी तसेच आरोग्य सेविका या पदाची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन न करता तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. त्यामुळे या जिल्हा परिषदेत आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के व आरोग्यसेवक महिला या दोन्ही पदाची लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल लागलेला आहे. तर मित्रांनो, आपण आता या अकोला जिल्हा व यापुढील संभाजीनगर तसेच इतर काही जिल्हा परिषदेची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट कशी समजेल ते मी आज दाखवणार आहे. आपण ते व्यवस्थित समजून घ्या. तर आज आपण या ठिकाणी पाहू शकता आरोग्यसेवक महिला या संवर्गाची तात्पुरती गुणवत्ता यादीमध्ये येणाऱ्या उमेदवारांची मूळ शैक्षणिक डॉक्युमेंट्स तपासणी ही दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता होणार आहे. आता यावरून ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नऊ तारखेला होणार आहे हे लक्षात येतं. तर आता हे पत्र वेबसाईटला कधी प्रकाशित झालं आपण या ठिकाणी पाहू शकता. हे दिनांक सात ऑगस्ट रोजीचे हे पत्र कदाचित सात ऑगस्टला रात्री उशिरा किंवा आठ ऑगस्टला प्रकाशित झालेले आहे आणि त्याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आपण पाहू शकता नऊ ऑगस्टला ठीक सकाळी अकरा वाजता होणार आहे. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की ही माहिती एक दिवसात सर्व उमेदवारांपर्यंत पोहोचली असेल का हा प्रश्न आहे. तसेच यापुढे आणखीन एक संभाजीनगर जिल्हा परिषद येथील आपण या ठिकाणी थोडं डिटेलमध्ये पाहू. यामध्ये कनिष्ठ अभियंता या पदाची अंतिम निवड यादी, प्रतीक्षा यादी तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, या दोन पदाच्या समुपदेशन हे दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालेले आहे. पण आपण यावर क्लिक केल्यावर हे पत्र वेबसाईटला आपण या ठिकाणी पाहू शकता दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे आहे. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाची दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी परीक्षा झालेली होती. तर याची कंबाईन मेरिट लिस्ट ही संबंधित कंपनीकडून संदर्भ एक याचा अर्थ I B P S कंपनीकडून हा निकाल या जिल्हा परिषदेत प्राप्त झालेला होता. तर ही यादी माननीय अध्यक्ष जिल्हा निवड समिती छत्रपती संभाजीनगर यांची मान्यता मिळाल्यावरच संदर्भ क्रमांक दोन नुसार यामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता या कार्यालयाकडून दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक व या पदाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर ही प्रसिद्ध झाली. याचा अर्थ या जिल्हा परिषदेतील उमेदवारांना एक दिवसात खरंच ही माहिती मिळाली असेल का? कारण हे समुपदेशन नऊ ऑगस्टला सकाळी अकरा वाजता होणार होते. तर यासाठी ही संकेतस्थळावरील माहिती पाहून सदरील उमेदवार हे उपस्थित राहिले असतील का, किंवा काही उमेदवार हे संकेतस्थळ पाहिले नसल्यामुळे त्यांची गैरसोय झाली तर नसेल ना? तर मित्रांनो, मी याआधी तुम्हाला वारंवार सांगितलेली आहे की प्रत्येक जिल्हा परिषद ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी व इतर याद्यासाठी संबंधित उमेदवारांना ही माहिती वेबसाईटवर प्रकाशित करण्याआधी त्या उमेदवारांना सुरुवातीलाच जो अर्ज भरताना ईमेल I D संबंधित जिल्हा परिषदेला दिलेला होता तो आपण दररोज पहा, कारण कागदपत्रे पडताळणीचा दिनांक व त्यापुढील काही माहिती फोन करून किंवा ईमेलवर पाठवली जाते. त्यामुळे आपण आपला मेल I D दररोज रात्री झोपताना अवश्य चेक करा. व आपल्याला एक प्रश्न पडला असेल तर मग आपण म्हणाल, हे वेबसाईटला उशिरा प्रसारित होणारं पत्र याचा अर्थ काय आहे? याचं कारण एकच आहे की ज्या उमेदवारांनी चुकून आपला कॉल अटेंड केला नाही किंवा मेल तपासला नाही व कदाचित ते गैरहजर राहिले किंवा त्यांचा मोबाईल हरवला, अशा परिस्थितीत उमेदवारांना सूचना मिळावी म्हणून संबंधित जिल्हा परिषद ही दोन तीन दिवसा अगोदर असे पत्र प्रकाशित करते, कारण उमेदवारांची गैरसोय होऊ नये व त्याला त्या तक्रार करण्यासाठी चान्स मिळू नये. त्यामुळे खास करून आरोग्यसेवक महिलांनी व इतर संवर्गातील उमेदवारांनी ही गोष्ट जरूर लक्षात ठेवा. तर मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तसेच इतर माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की लाईक व सबस्क्राईब करा. व या छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेतील राहिलेली उर्वरित माहिती आपण यामध्ये पाहूया. दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के तसेच दहा टक्के या उमेदवारांची आवश्यक कागदपत्रे पडताळणीच्या अधीन राहून तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची कंबाईन मेरिट लिस्टचा निकाल जाहीर झालेला आहे, आपण तो डाउनलोड करू शकता. तसेच मित्रांनो, आतापर्यंत दिलेल्या सर्व अपडेटच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्यावरती जाऊन आपण आपल्याला हवी असलेली फाईल डाउनलोड करू शकता. तसेच आपला वेबसाईटवर जाण्याचा अमूल्य वेळ वाचवू शकता. आणि पेसा क्षेत्रातील अपडेटमध्ये सोळा ऑगस्टच्या नंतर आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवक महिला व ग्रामसेवक या पेसा क्षेत्रातील सर्व उमेदवारांचे निकाल येण्यास सुरुवात होईल व या सर्व पदाचा निकाल लागण्याची प्रक्रिया एक ते दीड महिन्यात पूर्ण होईल अशी माहिती प्राप्त झालेली आहे. तर मित्रांनो, ही होती आजपर्यंत आलेली जिल्हा परिषदेची अपडेट होती. इतर जिल्हा परिषदेच्या उर्वरित अपडेट मिळवण्यासाठी आपण पुढील माहितीसाठी एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.